कोळंबी शिजायला काही जास्त वेळ लागत नाही, ते पटकन होते. थोडं मोठंच घेतलं ते. छान असं तवा तवा पुलाव आपला रेडी आहे खाण्यासाठी. तुम्ही पण अशा पद्धतीने पटकन झटपट होणारा बनवून बघा. बघा. नमस्ते, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज कसं नॉनव्हेजचा वार आहे ना, तर कोळंबी वगैरे आम्ही अगोदर आणली होती, तर त्याच्यामध्ये अर्धी केली होती, अर्धी थोडीशी होती. तर त्या कोळंबीचं काय करायचा विचार करत होते, तर म्हटलं चला झटपट असं आहे ना तवा पुलाव करते मी माझ्या पद्धतीने, तर तुमच्याबरोबर पण शेअर करते. चला तर मग बघूया. तर ह्या आहे ना मी तवा पुलावमध्ये ना स्पेशल म्हणजे ह्याच्यामध्ये ना बटाटा टाकणार आहे कोळंबी तवा पुलावमध्ये. तर हे ना बारीक स्वच्छ धुवून बारीक करून घेतले असे उभ्या, आणि ह्याच्यामध्ये आता मी हा कांदा कापून घेते बारीक. झटपट होणारी आहे रेसिपी. ते कोळंबी आहे, कोळंबी घेतलेले. ते एक दीड कांदा घेतलेला आहे, अर्धा टोमॅटो आहे, तेजपत्ता आहे, हे दालचिनी आणि हे घरगुती मसाले, बिर्याणी मसाला, चिकन मसाला आणि आपला मेन राईस बारीक चिरून घेतलेला टोमॅटो. तर इथे आहे ना इथे बासमती राईस उकडून घेतलेला आहे, शिजून घेतलेला आहे. आणि हे घरगुती मसाले पण करते. तेल टाकते जरा पहिले. पहिले हे आहेत ना मी हे बटाटे आहेत ना ह्याच्यामध्ये तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. पाणी आहे ना त्यामुळे ते ओतते थोडंसं पाणी आहे ना, हे फ्राय होतच आलेले आहेत बटाटे. मी काय त्याला आहे ना काढून घेणार आहे.
हे बघा, बटाटे झाले आहेत आपले फ्राय, त्याला काढून घेते मी. बटाटा फ्राय झाला तर ह्याच्यामध्ये ना मी ही काळी मिरी पण घालणार आहे, दालचिनी, तेजपत्ता, थोडे मसाले घालून घ्यायचे. त्यानंतर कांदा आणि टोमॅटो पण, कांदा आणि टोमॅटो छान परतून घ्यायचा. त्याच्यामध्ये ना मी आता मीठ वगैरे सगळे मसाले घालणार आहे. मीठ घालते चवीनुसार, मसाला, हळद, गरम मसाला थोडासा घालते. आता याच्यामध्ये ना एक कोळंबी ॲड करायची, चिकन मसाला एक चमचा आणि हा बिर्याणी मसाला तो पण एक चमचा घातला. छान असा मिक्स करून घ्यायचा. कोळंबी शिजायला काही जास्त वेळ लागत नाही, ते पटकन होते. थोडं मोठंच गॅस करते. शिजून घेतलेला भात आहे ना तो त्याच्यामध्ये ॲड करूया. ह्याच्यामध्ये सगळं छान असा मिक्स आपण ना सगळीकडून असा मिक्स करून घेऊया, असा मसाला लागतो ना त्याला. थोडा गॅस कमी करतो, ओके. ह्याच्यामध्ये मी ॲड करते. आहे ना, हे बघा झालेलाच आहे. तर त्याच्यावर मी ना कोथिंबीर ॲड करणार आहे. मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बंद करते. छान असं तवा तवा पुलाव आपला रेडी आहे खाण्यासाठी. तुम्ही पण अशा पद्धतीने पटकन झटपट होणारा बनवून बघा. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण ट्राय करून बघा.